मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताच्या कपिल परमारनं काल पॅरा ज्युडो पुरुषांच्या स्पर्धेत ब्राझीलच्या एली एल्टन डी ऑलिव्हिएरला दहा शून्यनं पराभूत करून कांस्य पदक जिंकलं. ज्युदोमध्ये भारताचं हे पहिलं पॅरालिम्पिक पदक आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कपिल परमारचं ऐतिहासिक पदकाबद्दल अभिनंदन केलंय. कपिलनं अनेक अडथळ्यांवर मात केली असून पॅरालिम्पिकमध्ये ज्युडो स्पर्धेत पदक जिंकणारा पहिला भारतीय बनून इतिहास रचला आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सामाजिक माध्यमावरच्या एका संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही कपिलचं अभिनंदन केलंय. राजकोट इथल्या पुतळा दुर्घटना प्रकरणातील आरोपी मूर्तिकार जयदीप आपटे आणि सल्लागार चेतन पाटील यांना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयानं काल दिले. या दोघांनाही काल स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. पाटील याला तीस ऑगस्ट रोजी कोल्हापूर इथून तर आपटे यांना बुधवारी कल्याणमधून अटक करण्यात आली होती. केंद्र सरकारनं आजपासून पस्तीस रुपये किलो अनुदानित दरानं कांद्याची विक्री सुरू केली आहे. दिल्ली इथं राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात तसंच मुंबईत लोअर परळ आणि मालाड इथं राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ, राष्ट्रीय कृषी सहकारी पणन संघ, ई कॉमर्स मंच तसंच केंद्रीय भांडार आणि सफलच्या विक्री केंद्रांवर आणि व्हॅनद्वारे फिरत्या केंद्रांवर ही विक्री केली जाते आहे, असं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील बोर्डी इथल्या जिल्हा परिषद शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. अकरा लाख रुपयांचं बक्षीस त्यांना देण्यात आलंय. तसंच ही शाळा अमरावती विभागातून उत्कृष्ट शाळा म्हणून प्रथम ठरली आहे. बोर्डी इथं इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग भरतात. शालेय परसबाग, शाळेतील पर्यावरणपूरक वृक्ष, शाळेत राबवण्यात आलेले विविध सांस्कृतिक उपक्रम तसंच विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे धडे याबाबत शाळा आघाडीवर आहे. येत्या नऊ सप्टेंबरपर्यंत विदर्भात वादळी पर्जन्यमान राहणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.